नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोल बाजारातील शेतकऱ्यांच्या गायींची चालू मार्केट रेंज जाणून घेणार आहे. तर आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर अजून कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच घरबसल्या गायींचे रेट आणि सांगोला बाजार असेल, बारामती बाजार, मोडलिंब बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण शेतकऱ्यांच्या गाभण गायी असतील, वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी अशा सर्व गायींचे रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर मग व्हिडिओला सबस्क्राईब व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
करमाळा.
करमाळा. किती वेळ गाई?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती दिवस टाइम आहे हिला?
येलेली.
येलेली आहे काय?
हा,
किती दूध चालू आहे आता?
वीस लिटर.
वीस लिटर. कधी येईल?
महिना झालं.
महिना झालं. खाली काय आहे?
आणतुल्या.
आणि तुला हाय का ऐकलाय?
आहे की.
इथंच आहे काय?
हा,
बरं बरं. किती दूध चालू आहे म्हणला?
वीस.
वीस लिटर. किती किंमत सांगताय?
हा, नव्वद.
किंमत नव्वद हजार.
हा,
फायनल किती द्यायचे?
पाच दहा हजार होईल इकडे तिकडे कमी.
पाच दहा हजार इकडे तिकडे करून द्यायचे. शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहे काय? बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव त्र्याहत्तर तेरा सत्याहत्तर पंचवीस.
हां, त्र्याण्णव त्र्याहत्तर तेरा सत्याहत्तर पंचवीस. ठीक आहे. तर मित्रांनो, ही तिसऱ्या वेताची गाय आहे. वीस लिटर दूध चालू आहे, वेलेले, खाली खोंड आहे, येऊन एक महिना झालं असं यांचं म्हणणं आहे. जर्सीमध्ये मित्रांनो ही गाय बघू शकताय तुम्ही, जर्सी ब्रीडमध्ये गाय आहे. घ्या, करा चालू. नमस्कार.
नमस्कार दादा, काय काय कंडिशन आहे गायची?
नमस्कार. पार्टी दुधावळी.
दुधावर आहे काय?
हा,
अं, किती दूध चालतं इथं?
चौदा लिटर.
चौदा लिटर दोन टायमाचं.
हा,
बरं, गाब आहे का?
गाब लागलेली दोन महिन्याची.
दोन महिने गाभण आहे. तपासून देणार का?
नाही ना,
तपासून नाही का?
किती वेताची गाय?
आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे काय?
हा
बरं बरं. किती दूध चालू आहे म्हणला?
हा, दूध चौदा.
दूध किती चालू आहे? चौदा लिटर दोन टायमाचं.
हा, पन्नास.
किती किंमत सांगतो याची? पन्नास हजार. फायनल किती द्यायचे?
काय पाच चार हजार दहा पाच.
पाच दहा हजार इकडे तिकडे करून द्यायचे. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर तेरा सत्याहत्तर पंचवीस.
हां हां त्र्याण्णव त्र्याहत्तर तेरा सत्याहत्तर पंचवीस.
सत्याहत्तर पंचवीस.
तर मित्रांनो, पार्टी गाय आहे, हाडानं मोठे गाय गाय तुम्ही बघू शकताय. चौदा लिटर दोन टायमाच दूध चालू आहे असं यांचं म्हणणं आहे. जर कोणाला गाय पाहिजे असेल तर यांनी मोबाईल नंबर पण दिला आहे. या गायीची किंमत पन्नास हजार रुपये सांगितली मित्रांनो यांनी. नमस्कार, कुठल्या गावात आहे? हा, कानापुरी. किती वेळ त्याची गाय? तिसऱ्यांदा आहे. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
दहा बारा दिवस. दाताला कसे?
दाताला आली आता हवारी.
अं, म्हणजे जुळले काय? अं, दुसऱ्या हाताला किती पिळले?
अठ्ठावीस लिटर.
दोन टायमाला अठ्ठावीस लिटर. बरं बरं. किती किंमत सांगता हिची?
एक साठ.
एक लाख साठ हजार. फायनल किती द्यायचे?
कमी जादा होईल काय तुझा?
बरं बरं. कमी जास्त करून द्यायचे काय? मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद बावीस अठ्ठावन्न बेचाळीस अठ्ठ्याण्णव.
नव्वद बावीस अठ्ठावन्न बेचाळीस अठ्ठ्याण्णव. मित्रांनो, गाय तुम्ही बघू शकताय.
पलीकडली कोण आहे त्यांची? पलीकडे. नमस्कार मामा, तुमच्याकडले आहे काय?
आमचे
कि किती वेळ वेताचे? पोटातलं तिसऱ्यांदा आहे काय?
हो, दुसरा आहे, दुसरा.
दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
हा,
पंचवीस पंचवीस चालले पंचवीस.
दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
चोवीस पंचवीस चालली आहे.
चोवीस पंचवीस.
चोवीस पंचवीस.
काही मोठी आहे.
बर,
होय.
किती दिवस टाइम आहे हिला अजून?
अजून एक दहा बारा दिवसात.
दहा बारा दिवस.
हा, दहा बारा दिवसात काही मोठी आहे. बघा, व्हिडिओ करायला लागला करा, माझं फोटो काढा.
किती किंमत सांगता हिची?
हे किती?
हा,
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. बरोबर. फायनल किती द्यायचे?
एक एक पुतळा. हा,
आहे ना.
फायनल किती द्यायचे?
फायनल द्यायच की त्याचा हिशोबान आलं तर
बरं बरं. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
eight one zero five
Eight one zero five three four eight five five six.
three four eight five five six.
Nine seven four number nine seven three nine three one four eight six seven.
हां, nine seven three nine three one four eight six seven. ठीक आहे.
काय बोलीत गाय मिळतात आपल्याकडे?
काय दादा, माल बघून रेट असतो हो.
तेच घ्या. आता तुम्ही एवढी किंमत सांगितली, जर एखाद्या शेतकऱ्याला घ्यायचं झालं.
एक वीस, एक तीस, नव्वद पण बी घालती, ऐंशी ला पण बी घालतीये.
हा नाही, गायची खात्री काय देताय तुम्ही विकताना शेतकऱ्याला?
काटा भांडाची एवढी काय
बर, काय फसवणूक झाली तर कसं करता तुम्ही? बदलून देताय कसं?
हा, बदलून देतो.
गायला गाय देताय का बसून मिटवताय?
नाही, कमी जास्त करून देता.
बरोबर, ठीक. तर मित्रांनो, सांगोला बाजारातील ही गाय आहे. तर ह्या व्यापाऱ्याचा आता आपण नंबर दिलेला आहे. गाय बघू शकताय आपण, अगदी हाडाला वगैरे मोठे. जर कोणाला लागली तर आता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून या व्यापाऱ्याकडून आपण कलेक्ट करू शकताय. नमस्कार मामा, तुमच्याकडली आहे गाय? बर, किती वेळ वेताची गाय आहे ही? दुसऱ्या वेताला खाली झाली आहे. किती दिवस झाले खाली होऊन? अडीच महिने झाले काय? बर, दूध किती चालते? सहा लिटर एका टायमाला. बर मामा, कुठल्या जाती गाय ही? गिर गाय आहे काय? बर बर. काय सांगली किंमत?
चाळीस हजार. तर फायनल कितीपर्यंत होईल काय?
पस्तीस लाख.
हां, पस्तीस हजार.
पस्तीस पस्तीस
बरं, काय गाब वगैरे आहे का?
होय, लावली.
लावले काय? बरं बरं. किती दिवस झालं लावून?
दोन दोन्ही म्हणजे मला दीड दोन
महिना महिना पंधरा दिवस झालं. बरं बरं. दाताला
दाताला चौशे.
चार दात आहे काय? दुसऱ्या व्यथाची म्हटला काय?
हा, दुसरे
तर मित्रांनो, ही गिर गाय बघू शकताय. दुसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, सहा सहा लिटर दूध देत आहे. कोणाला लागली तर गिर गाय त्या ठिकाणी घेऊ शकताय मित्रांनो. या मामाचा आपण मोबाईल नंबर आणि त्यांचा पत्ता आपण सांगणार आहे. मामा, आपला मोबाईल नंबर आणि नाव सांगा की.
हुन्नेर शेख वेळापूर शहाण्णव झिरो सात चोवीस झिरो चार झिरो एक.
हां हां हम्म. बरं, किती आणली त्या गाय आपण?
गया सात आहे ते अजून येते ते खाली होते.
बरं, व्यापार आहे का आपला?
हा, व्यापार.
सगळ्या गिर गायच आहे त्या,
नाही नाही, एकच एवढी गिराय आहे, बाकीचे सगळ्या येते जर्सी.
बाकीच्या याचे बाकी जर्सी वगैरे आहे काय? बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. तुमच्याकडली आहे गाय? गाय तुमची आहे काय? बरं, काय सांगता किंमत? एक लाख. बरं, किती वेळा त्याचे?
किती वेळात आहे? किती वेळात आहे? पहिला रो आदत आहे. बरोबर. कुठल्या गावात आहे? भामरेड. किती टाइम आहे अजून याला? दहा दिवस. बरोबर. किती सांगताय म्हणला किंमत? एक लाख. फायनल किती लिहायचे? ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत. दाताला आदत आहे ना?
किती दिवस बाकी आहेत अजून? किती दिवस खाली व्हायला बाकी आहे अजून?
दहा दिवस.
दहा दिवस.
मोबाईल नंबर सांगा की. बरं, राहू द्या. नमस्कार, कुठल्या गावात आहे? आचकदानी. किती वेळ येताजे गाई? तिसऱ्या येताजे. कुठल्या जाती गाई? जर्शी. बरोबर. किती दिवस टाइम आहे हिला अजून? पार्टी आहे काय? किती दिवस झाले येऊन? सात महिने. किती दूध चालू आहे हिचं आता? दोन टायमाला दहा अकरा लिटर. दाताला कसे? दाताला जुळले.
गाभण आहे काय? म्हणजे
किती किंमत सांगताय? चाळीस हजार. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव तेवीस पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस.
बाया कुठल्या गावचा आहे? बाळवणे, चंद्रभागा कारखान्याजवळ आहे. बरं, तुझ्याकडली आहे गाई? काय सांगतो किंमत? ऐंशी हजार. किती दिवस बाकी दिला अजून?
टायमिंग अजून पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस बाकी आहे. मित्रांनो, या गायला पंधरा दिवस बाकी आहेत. आपण गाय बघू शकताय, कास वगैरे गायची बघू शकताय. दाताला कसे रे भैया? जुळले काय? बर बर.
किती वेळ येताजे? तिसऱ्या येताजे. बरोबर. फायनल कितीपर्यंत द्यायचे?
पासष्ट पर्यंत आहे.
पासष्ट पर्यंत. दूध किती चालतं हिचं?
दूध दहा दहा लिटर दिले.
दहा दहा लिटर दूध दिलंय. फायनल कितीपर्यंत द्यायचे म्हणला? फायनल फायनल पासष्ट हजाराला द्यायचे.
पासष्ट.
बरोबर मित्रांनो, पासष्ट हजार रुपये भया फायनल म्हणतो हिचं. पंधरा दिवस टाइम आहे या गाईला अजून. दहा दहा लिटर म्हणजे दोन टायमाच वीस लिटर गाईचं दूध आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर आपण त्यांचा मोबाईल नंबर पण घेणार आहे. टॉपची गाय आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगे.
पंच्याण्णव एकोणतीस सत्तर सव्वीस सतरा.
तुझं नाव काय बाया?
ठीक आहे.
प्रशांत
गाव?
बाळू चंद्रभागा कारखाना.
ओके.
ही किती वेळ त्याची गाय आहे भया?
हे तिसऱ्या हाताला आहे.
तिसऱ्या हाताला. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
तिला टायमिंग अजून दहा दिवस आहे.
दहा दिवस. बरोबर. व्यवहार झाला गायचा?
व्यवहार झाला आहे.
कितीला व्यवहार झाला?
पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर हजाराला. दुधाला कशी आहे गाई?
दुधाला काय चांगले जाईल, दहा दहा लिटर पिळे, दहा अकरा दहा लिटर.
दहा अकरा दहा अकरा लिटर पिळलेली आहे. पंच्याऐंशीला विकली काय? कुठे विकली काय?
आता काय कोल्हापूरवाल्याने घेतली काय?
कोल्हापूरवाल्याने घेतली काय? बरोबर, चालतं, ठीक आहे. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
माळशिरस सदाशिवनगर.
माळशिरस सदाशिवनगर. किती वेळात आहे?
पहिला रोज.
पहिला रो. दाताला?
दोन दादा आहे.
दोन दात. किती दिवस टाइम आहे याला अजून?
तेवीस तारीख आहे.
तेवीस तारखेला येतोय काय?
हां,
बरोबर. काय किंमत सांगता याची?
त्याचे एक पाच सांगतोय.
एक लाख पाच. मित्रांनो, गाय यांनी सोडून दाखवली. गाय वगैरे तुम्ही बघू शकताय. पहिला रो कालवड आहे मित्रांनो. एक लाख पाच हजार रुपये असे यांनी किंमत सांगितलेली आहे. कालवड तुम्ही बघू शकताय. आपण त्यांचा मोबाईल नंबर पण घेणार आहे.
दाताला कसे मामा?
दोन दादा आहे.
दोन दात.
मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद शहाण्णव शहाऐंशी एकोणचाळीस एकोणीस.
नव्वद शहाण्णव शहाऐंशी एकोणचाळीस एकोणीस.
बरं, व्यवहाराला बसलो कितीपर्यंत होईल फायनल?
ऐंशीच्या आसपास होईल.
ऐंशीला सोडायची. बरं बरं ठीक आहे.
मित्रांनो, फायनल ऐंशीला होईल असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. गाय बघू शकताय तुम्ही.
ती पिल्लू कोणाकडलं आहे का?
त्याचे पंच्याहत्तर सांगतो.
ही पंच्याहत्तर सांगताय काय? किती वेळ त्याची?
पहिला रोज आहे.
पहिला रो. दाताला?
दोन दात आहे.
दोन दात. ह्याला किती दिवस टाइम आहे?
त्याची ह्याला पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टाइम आहे. बरोबर. ही फायनल कितीपर्यंत होईल?
पासष्ट आला ते.
पासष्ट आले की द्यायची. बरोबर, चालतंय. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
नव्वद शहाण्णव शहाऐंशी एकोणचाळीस एकोणीस.
नव्वद शहाण्णव शहाऐंशी एकोणचाळीस एकोणीस.
एक पंचवीस हजार आहे.
ही किती वेळ त्याचे?
पहिला रोज आहे.
पहिला रो. दाताला?
दोन दात आहे.
दोन दात. किती झाला हिचा व्यवहार? एक लाख पंचवीस हजाराला. कुठे विकली काय?
लातूरला. लातूरला.
लातूरला विकली काय? बरोबर. हिला किती दिवस टाइम आहे?
एक आठ दिवस आहे.
आठ दिवस. ठीक आहे.
मित्रांनो बघू शकताय सांगोला बाजारातील सकाळच्या बरोबर त्या ठिकाणी झालेला व्यवहार आहे हा. एक लाख पंचवीस हजारला हे टॉपची गाई त्या ठिकाणी आता विकलेली आहे. बघू शकताय मित्रांनो, गायची कास वगैरे आपण बघू शकताय. अगदी पेटी कासाची पहिला रुपाडे आहे मित्रांनो. आता आपण त्यांचा नंबर दिलाय, जर कोणाला गाया लागल्या तर यांच्याकडे संपर्क साधू शकताय.